नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत AKKHA MASOOR रेसिपी, अगदी ढाबा स्टाईल बनवणार आहोत. तर ती बनवण्यासाठी काय काय साहित्य आणि कृती आहे ते आता आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. अख्खा मसूरसाठी आपण साहित्य घेतलं आहे मसूर, तेल, जिरा, हळद, सोडा, मीठ, कोथिंबीर, लाल तिखट. हे काश्मीरी लाल तिखट आहे, फक्त कलरसाठी यूज करणार आहे आपण. आणि 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपल्याला ह्या मसुरा हे भांड्यात काढून घेते, साफ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि नंतर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आपल्याला. हा मसूर मी धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतून घ्यायचं आहे. 5 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण 5 मिनिटांसाठी हा मसुरा उकळून घ्यायचा आहे. मसूर आपण दुसऱ्या गॅसवरती शिजत ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण फोडणी करूया. त्याच्यामध्ये तेल ओतून घ्यायचं, भरपूर प्रमाणात तेल ओतायचं. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. आपलं तेल गरम झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये आपण हे कांदा टाकून घ्यायचा. तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
मीडियम गॅसवरती 10 ते 15 मिनिटं हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये आता मी थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा पटकन शिजून तयार होईल. कांदा हा व्यवस्थित शिजला पाहिजे. त्याचा चिकटपणा आल्यानंतर मसूर एकदम व्यवस्थित टेस्टी लागतो.
थोडं आपला कांद्याचा कलर चेंज होत आलेला आहे. अजून थोडा वेळ कांदा परतवून घ्यायचा आहे. स्लो मीडियम गॅसवरतीच आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. तर आपला हा कांदा शिजलेला आहे. जेवढा वेळ तुम्ही कांदा परतवण्यासाठी देणार तेवढा वेळ तुमची अख्खा मसुरा भाजी व्यवस्थित टेस्टी लागेल. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घ्यायचे, लाल तिखट, त्याच्यानंतर हा सोडा टाकून घ्यायचा आपल्याला. सोडा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे मसुरा टाकणार आहोत. हा मसुरा मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते टाकून घ्यायचं आपल्याला. व्यवस्थित हलवून घ्यायचं.
याच्यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं. थोडंसंच आपण पाणी टाकून घ्यायचं आहे शिजण्यापुरतं, जास्त पाणी टाकायचं नाही, पातळ नाही करायचं आपल्याला हे. हे आता आपल्याला शिजू द्यायचं आहे. मीडियम गॅस करते, मीडियम गॅसवरती आपल्याला शिजून द्यायचं आहे व्यवस्थित.
ऑनलाईन दिसत नाही म्हटल्यावर त्याच्यात टाकतच नाही.
तर आपला अख्खा मसुरा शिजलेला आहे. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
मसूर आम्ही बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर बघू शकता किती छान अशी तरी आलेली आहे त्याच्यावरती. खूप छान मसुरा टेस्टी झालेला आहे. त्याच्यावरती मी कांद्याचे स्लाइस ठेवते. तर अशा प्रकारे आपला अख्खा मसुरा तयार आहे. हा मसुरा मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यावर छोटेसे कांद्याचे स्लाइस ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे आपला अख्खा मसुरा रेसिपी तयार आहे. अगदी ढाब्यासारखी टेस्ट येते या मसुराला. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, म्हणजे अपकमिंग व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.